झालेली आहे. अशाच व्यक्तीने काल्याची सेवा केली पाहिजे. अजून आमची काल्याची सेवा करण्याची पात्रता नाही. मी आपल्याला सांगेल, संसारिक जीवन जगत असताना आणि परमार्थिक जीवन जगत असताना दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. ते असं आहे, संसारामध्ये जसं जसं वय वाढल तसं तसं माणसाची किंमत कमी होते बरं का. पण परमार्थामध्ये माणूस जशी जशी सेवा करेल तसे तशी सेवेच्या जोरावरती त्याचं वय, अर्थात त्या सेवेच्या प्रभावावरती त्याचं जीवन गुरुतुल्य जीवन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जशी जशी संसाराची सेवा कराल तशी तशी तुमची किंमत कमी होते. पण परमार्थामध्ये जशी जशी सेवा कराल तसं तसे तुमच्या सेवेमध्ये प्रभुत्व, एक प्रगल्भता आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशी सेवा करण्याची संधी मी महाराजांनाच विनंती केली होती, पण महाराजांनी काही हरकत नाही, तुम्ही जरी सेवा केली तरी आपली सेवा आहे, म्हणून महाराजांच्या समोर अर्थात तुम्हा सर्व मातृपितृवर्गांच्या समोर ही एक तास आपल्याला सेवा करायची आहे. वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जपणारी मंडळी आज या उत्सवासाठी, आज या कीर्तनरूपी सेवेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी अजिबात सेवा नाही की या ठिकाणी वरून सेवा करावी. वारकरी संप्रदायातील वारकरी सेवा करणारी मंडळी या ठिकाणी गाथेची असेल, ज्ञानेश्वरीची असेल, मालिकेची असेल, अन्य अन्य रूपाने वारीची सेवा असेल, अशी सर्व सेवा करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर संसाराची सेवाही करणारी मंडळी या ठिकाणी आहे. सर्व सेवा करणारी मंडळी आहेत, पण ती सेवा करण्याचं महत्भाग्य एका कोणाला तरी लाभत असतं. आणि ते महत्भाग्य आज तुकोबारायांच्या 75वीच्या निमित्ताने, अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आज मला भाग्य लाभलेलं आहे. तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं ठरलं तर उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, किंवा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अर्थात त्या संत महात्म्याची, त्या भगवंताची कृपा तेव्हा कुठं होत असते, आपण कुठंतरी सेवा केली की त्या सेवेचं निश्चित फळ तो आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून ते फळ कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला प्राप्त होत असतं आणि ते फळ आज मला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. या काल्याच्या रूपाची, काल्याची कीर्तन रूपी सेवा करण्याचं महत्भाग्य महाराजांच्या रूपाने आज आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या सिद्धबेट परिसराचं मी खऱ्या अर्थाने महाराजांना वर्णन केलेलं चालत नाही, पण ज्यांच्याकडे बघून आम्ही सध्याची परमार्थाची वाटचाल करत आहोत ते म्हणजे आमचे बाबा आहेत.
आणि सिद्ध बेटामध्ये आम्हाला कुठंतरी एक दरारा असावा आणि महाराज गाडी घेऊन गेले आणि दोन शब्द कवायना पण प्रेमाचे आम्हाला सांगितले. असा दिवस गेलेला नाही आणि त्याच्यानुसार आम्ही आमच्या परमार्थाची वाटचाल करत असतो. संसाराची वाटचाल करत असताना आपले आई वडील आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात, अर्थात आपले मित्रवर्ग आपल्याला मार्गदर्शन करत असतो. आड मार्गाने पाय टाकत असाल तर त्याला सन्मार्गाने जाण्याचं मार्गदर्शन करतात, पण परमार्थामध्ये वाट चुकली नाही पाहिजे. आणि तो मार्ग सांगण्यासाठी, ते मार्ग सांगण्यासाठी, त्या मार्गाने चालण्यासाठी, अर्थात आपला परमार्थ चांगला व्हावा या दृष्टिकोनातून ते मार्गदर्शन करणारे आमचे महाराज आहेत. आणि तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. म्हणून महाराजांनी आम्हाला कुठलीही आज्ञा दिली तरी आम्ही ती शिरसा वन्य मानून आम्ही त्या आज्ञेचं पालन करून वारकरी संप्रदायाची सेवा करण्याची आम्हाला एक संधी प्राप्त होत आहे. आणि ती संधी प्राप्त झाल्याच्या नंतर या देहू गावामध्ये आज जगद्गुरु तुकोबारायांची कर्मभूमी, ज्ञानभूमी, भक्तभूमी आणि त्यांनी आपल्या जीवनाचा जो कालक्रमण केला तो या भूमीमध्ये ही सेवा करण्याची संधी आज प्राप्त होत आहे. अनेक मंडळी संप्रदायातील या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत. तुमच्या समोर ही सेवा करण्याची महत् भाग्य आज मला प्राप्त होत आहे. माझ्यासोबत गायनाचार्य हरिभक्तीपरायण योगेश महाराज उपस्थित आहेत, मृदंगावरती पांडुरंग महाराज उपस्थित आहेत, या ठिकाणी दत्ता महाराज उपस्थित आहेत, अनेक वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. समोर कराडा बाबा बसलेले आहेत, इकडे आमचे मिस्त्री टाळ घेऊन उभा आहेत. अनेक मंडळी संप्रदायातील या ठिकाणी आहेत, आमच्या संस्थेतील बालगोपाळ मंडळी आहेत. म्हणून एक तास भगवंताच्या जीवनचरित्राचा अर्थात भगवंताच्या लीलेचं आपल्याला चिंतन करायचं आहे. आज काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या संबंधाने आपलं चिंतन घडावं या दृष्टिकोनातून आज अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा घेतलेला आहे आणि तो अभंग सेवेकरता घेतलेला आहे. त्या अभंगाचा आपल्याला जशी ज्ञानोबाराय, तुकोबाराय आदी करून संत महात्मे बुद्धी देतील, तुम्हा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने जसं बोलण्याचा प्रयत्न करेल, अर्थात तो करणारच आहे. जे बरोबर असेल ते गुरुवारीच आहे आणि तेच बोलण्याचा आपण प्रयत्न करू. एक तास उरला खटवंगरायाशी या न्यायाने आपल्याला एक तास सेवा करायची आहे. एकदा मोठ्या अंतःकरणाने भजन करा. विठाला विठाला.
आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आनंदाचा दिवस आहे. अर्थात गेले 7 दिवस जे आपण खटपट केली, जी आपण सेवा केली, त्या सेवेचा मोबदला, त्याचा प्रसाद मिळण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. काला शब्दालाच अर्थ प्रसाद आहे. अन्य अन्य वेगवेगळ्या.